मित्रांनो, अजून एक प्रश्न, अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की बऱ्याच लोकांनी सांगितले की जे रुग्ण ट्रीटमेंट घेऊ शकत नाही किंवा ज्या रुग्णांना ट्रीटमेंट अनेक कारणास्तव, आर्थिक कारण किंवा इतर कारणास्तव शक्य नाही, मग त्यांनी काय करायचं? त्याच्यासाठी अतिशय छान उत्तर आहे की आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण औषधाशिवाय सोरायसिस कसा नियंत्रणात ठेवावा, किंवा मी आता एक पुस्तक पब्लिश केलं आहे की no psoriasis to no psoriasis, की ज्याच्यामध्ये आपण सोरायसिसची काळजी घेऊन कुठलंही औषध न घेता त्याची तीव्रता कसं कमी करू शकतो किंवा सोरायसिससोबत सोरायसिसचा त्रास कमी करून कसं औषध आपला औषध जगू शकतो हे दिलेलं आहे. त्यामुळे आपण हे पुस्तक आणि आमचं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं तर निश्चितच तुम्हाला 25 ते 30% सोरायसिस कमी करायला मदत होणार आहे. याच्यासाठी तुम्हाला माझी फी द्यायची गरज नाही, माझी तपासणी घ्यायची गरज नाही. फक्त आपण आपली लाईफस्टाईल, आपलं डाएट आणि आम्ही ज्या ज्या गोष्टी सोरायसिस नियंत्रणासाठी ह्या यूट्यूब चॅनलला सांगतो किंवा मी जे पुस्तक लिहिलेलं आहे इंग्रजीतलं, जे पुस्तक मराठी, हिंदी आणि गुजराती भाषेमध्ये येत्या 2 महिन्यात परत आम्ही प्रदर्शित करत आहोत, हे या भाषेमध्ये याच्यासाठी की रुग्णांना सोरायसिसबद्दल माहिती मिळणे, सोरायसिसची भीती नष्ट होणे आणि औषधाशिवाय स्वतःहून सोरायसिस कशाप्रकारे नियंत्रणात ठेवता येईल याची माहिती या पुस्तकांमध्ये आहे. आणि आपण ही माहिती घेऊन आपला सोरायसिस निश्चितच नियंत्रणात ठेवू शकता. पण आपल्याला आपला सोरायसिस पूर्णपणे जर दुरुस्त करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला औषधोपचाराची गरज आहे. धन्यवाद.